रामनगर पोलिसांमार्फत आज रामनगर येथे रॅली काढून वाहतूक कायदा आणि नियम पाळण्यासंबंधी जनजागृती करण्यात आली. या रॅलीत तेथील शाळा कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षकांनी सहभाग घेतला होता. पोलीस उपनिरीक्षक बसवराज मबनूर यांनी वाहतूक कायदा नियम पाळण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. रामनगर पोलीस स्थानक हद्दीत वारंवार वाहतूक नियमांचे उल्लंघन होत आहे. अल्पवयीन मुलांच्या हाती दुचाकीची चावी मिळत असल्याने रस्त्यावर अल्पवयीन दुचाकी चालवताना हमखास दिसतात. त्यामुळे अपघात झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे पालकांनी अल्पवयीन मुलांना गाडी देऊ नये. सर्वांनी दुचाकी चालवताना हेल्मेट वापरावे. मद्यपान करून कोणी वाहने चालवू नयेत असे आवाहन यावेळी पोलिसांनी केले. रामनगर सर्कल, बाजारपेठ, शाळा कॉलेज परिसरात काढली. सुमारे 500 विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. तसेच रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक बसवराज मबनूर, शाळा कॉलेजचे शिक्षक, पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.